नमस्कार, सहारा न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नुकतीच दिवाळी साजरी झाली आणि शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसले गेले. राज्य शासनाने जवळपास 31,000 कोटी रुपयांची शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर केलेली होती, परंतु शेतकऱ्यांच्या दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक रुपया सुद्धा आला नाही. त्यामुळं विदर्भातील अनेक शेतकऱ्यांना घरातील सोने गहाण करून, तारण करून त्यांना दिवाळी साजरी करावी लागली. ही परिस्थिती संपूर्ण विदर्भात, त्यामध्ये अमरावती जिल्हा, अनेक असे महाराष्ट्रातील शेतकरी आहेत की जे शेतकरी हवालदिल झालेले आहेत, परंतु दिवाळीपर्यंत त्यांना मंजूर झालेली रक्कम मिळाली नाही. आपण बघतो आहोत की इकडे सोयाबीन गेला, कापूस गेला, आता तोंडावर तुरीचा पीक आला, तरीही पाऊस कुठं थांबत नाही आणि आज शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात होताना आपल्याला पाहायला मिळाली. त्याच अनुषंगाने अनेक पक्ष आंदोलन करीत आहे, परंतु कुठेही राज्य शासनाला जाग येत नाही. आणि इथं मीडिया सामने आपण प्रसार माध्यमातून बातम्या पाहत आहोत की 31,000 कोटी रुपयाची मदत जाहीर केली. तिकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे सुद्धा हजारो म्हणजे 6,000 रुपये सोयाबीनला भाव, मात्र सोयाबीनला भाव नाही, अशा फेक न्यूज आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आज शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात जाताना आपल्याला पाहायला मिळाली. अशातच मुंबई येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच पक्षप्रमुख मनसे राज ठाकरे यांच्या संयुक्त विद्यमानाने 1 नोव्हेंबरला मुंबईमध्ये शेतकऱ्यांसाठी मोठा मोर्चा निघणार आहे. आणि त्याच अनुषंगाने आपल्यासोबत अमरावती जिल्ह्याचे माजी खासदार अनंतरावजी गुढे साहेब हे जुळलेले आहेत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहे. साहेब, आपण बघतो आहोत की या दिवाळीच्या याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात गेली आणि म्हणजे जवळपास 31,000 कोटी रुपयाची मदत त्यांना जाहीर झालेली होती आणि परंतु दिवाळी होऊन गेली, परंतु त्यांच्या अकाउंटमध्ये एक रुपया सुद्धा आलेला नाही. या संदर्भात आपण काय सांगाल?
कसं आहे की म्हणजे जोपर्यंत जेव्हापासून भारतामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार बसलं आणि महाराष्ट्रात भाजपचं सरकार आलं, तेव्हापासून शेतकऱ्यांचे बेहाल सुरू आहेत. एका बाजूने निसर्ग साथ देत नाही आणि दुसऱ्या बाजूनं सरकार कोणत्याही प्रकारची मदत करत नाही. अशा दुहेरी कैचीत महाराष्ट्रातला शेतकरी सापडला आहे.
म्हणजे यावर्षी पावसानं तुफान केलं, मराठवाड्यामध्ये तुफान पाऊस आला, विदर्भातही आला तुफान, संपूर्ण शेती खरडून गेली. आम्ही मदत जाहीर करतो, आम्ही मदत जाहीर करतो, आम्ही मदत जाहीर करतो, आमचा अभ्यास सुरू आहे असं राज्य सरकारनं म्हटलं आणि मोठ्या मुश्किलनं 31,000 कोटी रुपयाचं पॅकेज त्यांनी जाहीर केलं. आणि स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना हे सांगितलं की दिवाळीच्या आत शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा होतील, परंतु दिवाळी संपली तरी शेतकऱ्याच्या खात्यात पैसे आले नाही. ज्या शेतकऱ्याच्या खात्यात पैसे आले ते आले 2,000, 2,500, 5,000. ही कशाची मदत आहे? या 2,000 5,000 तर दिवाळी साजरी झाली नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांना आपल्या घरातलं सोनं गहाण टाकून या वर्षीची दिवाळी केली. आता खरीप हंगाम संपला, रब्बी हंगामाला सुरुवात झाली आणि रब्बी हंगामाची पेरणी कशी करावी या विवंचनेत सध्या शेतकरी सापडलेला आहे, सध्या सापडलेला आहे. आणि आता रब्बी हंगामाची काही ठिकाणी हरभऱ्याची पेरणी झाली, चण्याची पेरणी झाली, तर आता पुन्हा पावसाची सुरुवात झाली. 30 तारखेपर्यंत, 30 ऑक्टोबर पर्यंत पाऊस सांगितला आहे. त्यामुळे पुन्हा आता शेतकऱ्यावर पावसाचं संकट, नैसर्गिक संकट आलेलं आहे. म्हणजे त्याला रब्बीचीच मदत मिळाली नाही, त्यातल्या त्यात आता पुन्हा रब्बी हंगामातही शेतकरी वाचेल की नाही अशी स्थिती आहे. आणि सरकारनं जाहीर केलेलं पॅकेज खोटं आहे. आणि म्हणून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि माननीय श्री राज श्रीकांतजी ठाकरे यांनी 1 नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर हा मुंबईमध्ये मोर्चा ठेवला आहे. कारण सध्या सरकार मुंबईत आहे, सरकार मोर्चे काढल्याशिवाय ऐकत नाही. आणि शेतकऱ्याच्या पाठीमागं, शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी जर खरी जर लढत कोणी देत असेल तर ते फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे देतात, लक्षात ठेवा. या आता त्यांच्यासोबत माननीय राजसाहेब ठाकरे देखील आलेले आहेत आणि हा विराट मोर्चा होणार आहे. अमरावती जिल्ह्यातूनही या मोर्चासाठी मोठ्या प्रमाणात लोक जाणार आहेत. आणि माननीय प्रधानमंत्र्यांनी महाराष्ट्रामध्ये जे विधानसभेच्या निवडणुका झाल्या, हा व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला.
साथियों, हमारी सरकार सोयाबीन किसानों को संकट से उबारने को अलग से 5000 रुपये दे रही है। महायुति सरकार ने सोयाबीन का न्यूनतम समर्थन मूल्य 6,000 प्रति क्विंटल करने का भी वायदा किया है। अगले 5 वर्षों में किसानों का फायदा भी बढ़ेगा, उन्हें नए अवसर भी मिलेंगे।
तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की 6,000 रुपये सोयाबीनला पाचही वर्ष सोयाबीनला 6,000 रुपये भाव मिळेल. कुठं आहे? कुठं आहे? मला नवल वाटते का या देशाचा एवढा मोठा प्रधानमंत्री ते 14-15 वर्षापासून या देशात प्रधानमंत्री आहे, ज्यांनी सांगितलं होतं का आम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करतो. अरे शेतकऱ्याचा जे हमी भाव आहे सोयाबीनचा 4,800 रुपये, तोही शेतकऱ्याला मिळेनासा झाला आहे. मार्केटमध्ये 3,000 रुपये भावानं सोयाबीन आहे. मग तुम्ही जर हमी भाव जाहीर केला तर मग तुम्ही खरेदी करा ना हमी भावात. हमी भावात सरकारनं सोयाबीन खरेदी करा. तुम्ही रोज रस्त्याच्या घोषणा करून राहिले, 12,000 कोटीचा रस्ता, 14,000 कोटीचा रस्ता, तो शक्ती महामार्ग 85,000 कोटीचा रस्ता. अरे पण कशासाठी? शेतकऱ्याच्या जमिनी घेऊन बळकावण्यासाठी? हे रस्ते करण्याच्या पाठीमागचं राजकारण राज्य सरकारचं केवळ अर्थकारण आहे, केवळ अर्थकारण आहे. समृद्धी महामार्ग करून ठेवला, कोणत्याच प्रकारच्या सुविधा नाही, केवळ अर्थकारण आहे. आणि शेतकऱ्याला मात्र कोणत्याही प्रकारची मदत मिळत नाही आहे. आणि म्हणून माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी या मोर्चाचं आयोजन केलं आहे.
बरं साहेब, अमरावती आणि विदर्भातील जे मोर्चा काढायला पाहिजे होता, मात्र मुंबईतच का असं?
कसं आहे, सध्या सरकार मुंबईत आहे आणि म्हणून मुंबईमध्ये हा मोर्चा निघतो आहे. आता विधानसभेचं अधिवेशन जेव्हा नागपूरला होईल तेव्हा नागपूरला देखील उद्धव साहेब ठाकरे नागपूरला देखील मोर्चा काढण्याची आम्ही त्यांना विनंती करणार आहोत का पहिल्या दिवशी विधानसभेवर मोर्चा शेतकऱ्याचा हा गेला पाहिजे. कारण विदर्भातही आता अमरावती जिल्ह्यात मदत जाहीर झाली, 6 तालुके घेतले, 14 तालुक्यापैकी फक्त 6 तालुके घेतले, 8 तालुके घेतले नाही. आमच्या इथे जो संत्र्याचा मार्केट, संत्रा आहे मोठ्या प्रमाणात, त्या मोठ्या प्रमाणात संत्र्याला तळण पाहिजे. गेल्या 3 वर्षापासून संत्र्याची तळण मोडते आहे. संत्र्याची तळण मोडल्यामुळे संत्र्याची फूट होत नाही. जे काही फूट यावर्षी झाली तो संत्रा आता सगळा गळून पडतो आहे, सगळा गळून पडतो आहे, त्याला मदत नाही.
यांनी मदत जाहीर करताना सांगितलं की 3 हेक्टर पर्यंतची मदत देतो, पण तोही GR यांनी परत घेतला. म्हणजे शेतकऱ्याला कोणीही वाली नाही. आणि म्हणून जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेचं सरकार येत नाही तोपर्यंत या महाराष्ट्रातला शेतकरी सुखी होणार नाही. कर्ज माफी फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे करू शकतील.
मागे मला वाटते मुख्यमंत्री फडणवीस यांनी कर्जमाफीच्या संदर्भात कुठेतरी आदेश दिलेले होते, काय सांगाल?
नाही, मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं वेळ आल्यावर आमचा अभ्यास सुरू आहे, आमचा अभ्यास सुरू आहे. अरे 31,000 कोटीचं पॅकेज देण्यापेक्षा जर 60,000 कोटी रुपये जर तुम्ही दिले असते तर शेतकऱ्याचं 3 लाख रुपयापर्यंतचं कर्जच माफ झालं असतं. म्हणजे आणखी अर्धी रक्कम जर जास्त दिली असती तर शेतकऱ्याचं 3 लाखापर्यंत कर्ज माफ झालं. आणि सगळ्यात महत्वाची दुर्दैवाची गोष्ट ही आहे, एवढा दुष्काळ पडूनही, एवढी नैसर्गिक आपत्ती येऊनही केंद्र सरकार महाराष्ट्राला फुटी कवडी देत नाही. हे काय म्हणत होते, डबल इंजिन सरकार, डबल इंजिन सरकार. मग एकटंच इंजिन चालू राहिलं ना महाराष्ट्राचं. केंद्राला आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात कर देतो, जीएसटी मोठ्या प्रमाणात, मुंबईतून मोठ्या प्रमाणात जीएसटी जाते, महाराष्ट्रातून सगळ्यात जास्त जीएसटी जातो, पण तरी महाराष्ट्राला दुजावा केंद्राचा. मग कशाला पाहिजे तुमचं सरकार, कशाला पाहिजे सरकार? म्हणजे अशी परिस्थिती आहे, शेतकऱ्याची अतिशय दयनीय परिस्थिती झाली आहे. आणि अमरावती जिल्ह्यातून या मोर्चामध्ये शेकडो कार्यकर्ते जाणार आहे, शेकडो कार्यकर्ते जाणार आहे. मी स्वतः यासाठी प्रयत्न करणार आहे, मी स्वतः मोर्चामध्ये जाणार आहे आणि हा मोर्चा यशस्वी झाला पाहिजे. माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, लक्षात ठेवा, जातीपातीचे भांडण मिटवा. मी मराठा आहे, मी माळी आहे, मी ओबीसी आहे, मी तेली आहे. खऱ्या अर्थानं शेतकरी हा मराठी माणूस आहे आणि त्या मराठी माणसामध्ये सर्व समाज आहे, आदिवासी आहे, मागासवर्गीय आहे, तेली आहे, माळी आहे, धनगर आहे, कोळी आहे, कुणबी आहे, सगळा सगळा समाज त्यामध्ये आहे. यांनी ही गोष्ट विचार, मी शेतकरी आहे, मी शेतकरी आहे, ही एकमेव जात आमची जात शेतकऱ्याची जात आहे, कारण हा देश कृषीप्रधान आहे आणि विदर्भात तर कृषीप्रधान, कृषीशिवाय काहीच नाही आहे, काहीच नाही आहे. आणि अशा वेळेस सर्व जनतेला माझी नम्र विनंती आहे का या 1 तारखेच्या मोर्चामध्ये, आणि जर नागपूरला मोर्चा निघाला तर नागपूरच्या मोर्चातही मोठ्या प्रमाणात जनतेनं, शेतकऱ्यांना यामध्ये सहभागी. बा, ही आता ही अस्तित्वाची लढाई आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारला माहित आहे शेतकरी काही करत नाही. शेतकऱ्यांमध्ये जाती जातीत भांडणं आहे, भांडणं लावल्या गेले आहे. हा या जातीचा, हा त्या जातीचा, हा त्या धर्माचा, प्रत्येक जण वेगवेगळा मोर्चा काढतो आहे.
हे गोष्ट दूर करा, याच्यातून काही मिळणार नाही. मिळणार आहे आम्हाला शेतीतून करा, आमचं जीवन आहे शेती, आमचं सगळं वर्चस्व. अरे महिला आता आत्महत्या करायला लागली. परवाच्या दिवशी धामणगावमध्ये मेश्राम नावाच्या महिलेनं 2 एकर शेती होती, महिलेनं आत्महत्या केली, तरी सरकार जागा होत नाही, तरी सरकार जागा होत नाही. याच्यापेक्षा आणखी काय करायला पाहिजे? अशी वाईट परिस्थिती आहे. आणि म्हणून हा मोर्चा अतिशय महत्वाचा आहे. या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात जनतेनं, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सहभागी होण्याची गरज आहे.
आपलं काय आव्हान राहील की मुंबईला आता एवढा मोठा मोर्चा आहे आणि अमरावती जिल्ह्यातील मनसे आणि शिवसैनिकांनी तिथं जावं, काय सांगाल या संदर्भात?
नाही, मी अमरावती जिल्ह्यातल्या तमाम शिवसैनिकांना विनंती करणार आहे की आमचे 3 जिल्हा प्रमुख आहे, तिन्ही जिल्हा प्रमुखांनी मोठ्या प्रमाणात शेतकरी या मोर्चात सहभागी झाली पाहिजे, याच्यासाठी पराकाष्ठा करावी, दौरे करावे, शेतकऱ्यांना तयार करावं आणि या मोर्चामध्ये सहभागी. मनसेचे कार्यकर्त्यांनाही माझी विनंती आहे की आपण या मोर्चामध्ये सहभागी झालो पाहिजे, कारण हा शेतकऱ्यांच्या जीवाभावाचा प्रश्न आहे, जीवाभावाचा प्रश्न आहे. आता सरकार कर्जमाफी करणार नाही, सरकार आता मदत करणार नाही. निवडणूक जवळ आली, निवडणूक जवळ, आता निवडणुकीत पहा ना, पश्चिम बंगालमध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तिथल्या यांना सांगितलं बिहारींना का छठ पूजेसाठी तुम्ही मुंबईत या, म्हणजे आणखी मुंबई बेकार करा. हे ज्या ठिकाणी जातात तेवढ्या पुरतं बोलतात. यांची एकदा निवडणूक संपली का तुमचं आमचं नातं काय, तू भाग मैं भी भागता, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करून ठेवली आहे. आणि म्हणून शिवसैनिकांनाही माझी विनंती आहे की मोठ्या प्रमाणात या मोर्चात सहभागी होण्यासाठी आपण मुंबईत चला आणि हा मोर्चा यशस्वी करा.
हे होते आपल्यासोबत माजी खासदार अनंतरावजी गुढे आणि त्यांनी सांगितले आहे संपूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती आणि केंद्र शासनाचा दुजाभाव महाराष्ट्रासोबत कसा होतो या संदर्भातही त्यांनी सांगितलेलं आहे की केंद्र शासनात महाराष्ट्रातून मुंबईमधून सर्वात मोठे तिथं टॅक्स जातो आणि त्या टॅक्सच्या रूपांतरात आपल्याला काहीतरी महाराष्ट्राला मिळावं, केंद्राची मदत मिळावी. मात्र इतका मोठा भीषण परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि शेतकऱ्यांची दिवाळी सुद्धा अंधारात गेलेली आहे. मात्र त्यांना कुठलीही मदत जाहीर झाली नाही आणि मदत जाहीर होऊन सुद्धा त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आले नाही. त्यासाठी यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे प्रत्येक सुरुवातीला जिल्हा जिल्ह्यामध्ये आंदोलन केले, मात्र आता मनसे आणि शिवसेना ही एकत्र मुंबईमध्ये महामोठा मोर्चा इथे या शेतकऱ्यांच्या संदर्भात काढणार आहे. आणि त्यासोबतच माजी खासदार अनंतरावजी गुढे यांनी सांगितले आहे की संपूर्ण तमाम शिवसैनिकांनी एकत्रित येऊन आणि मनसे शिवसैनिकांनी एकत्र येऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यांना घेऊन या मोर्चामध्ये सामील होण्याचे आवाहन सुद्धा त्यांनी दिलेले आहे. Sahara Samachar निलेश भालेरावसह रुपेश फरकुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.